INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कैलासवासी जीबी छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका उषा चंद्रकांत बनगर या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यस्तरीय फ्लोरेन्स नाईटिंगल पुरस्कार 2025 ने सन्मानित. कोल्हापूर येथील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून आयोजित पुरस्कार सोहळ्याअंतर्गत कोल्हापूरचे पालकमंत्री, आरोग्यमंत्री तथा कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते उषा चंद्रकांत बनगर यांना पुरस्कार प्रदान. अंबरनाथ परिक्षेत्रातील सर्व क्षेत्रातून उषा बनकर यांच्यावर सदर पुरस्काराबाबत शुभेच्छांचा वर्षाव. कैलासवासी जीबी छाया रुग्णालयाच्या डॉक्टर शुभांगी वाडकर, डॉक्टर निलिमा सोनावणे यांच्या प्रोत्साहनानेच सदर पुरस्कार मिळाल्याने केले समाधान व्यक्त. छाया उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्ण तसेच कुटुंबियांना अधिकाधिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार. कैलासवासी जीबी छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका तसेच सदर वर्षीच्या राज्यस्तरीय फ्लोरेन्स नाईटिंगल पुरस्कार 2025च्या सन्मानार्थी उषा चंद्रकांत बनकर यांची भावूक प्रतिक्रिया. गत 28 वर्षांपासून आरोग्य सेवेत कार्यरत असणाऱ्या तसेच गत 5 वर्षांपासून कोविड काळाअंतर्गत आपल्या असीम रुग्णसेवारूपी कार्याच्या माध्यमातून कैलासवासी जीबी छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका या पदावर कार्यरत असणाऱ्या उषा चंद्रकांत बनगर यांना यावर्षीचा महाराष्ट्र शासनाचा राज्यस्तरीय फ्लोरेन्स नाईटिंगल पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आले असून जागतिक परिचारिका दिनाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य आरोग्य मंत्रालयातर्फे कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभाअंतर्गत कोल्हापूरचे पालकमंत्री तथा आरोग्य तथा कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते कैलासवासी जीबी छाया उपजिल्हा रुग्णालय अंबरनाथ येथे सहाय्यक अधिसेविका या पदावर कार्यरत असणाऱ्या उषा चंद्रकांत बनगर यांना सन्मान चिन्ह तसेच प्रशस्तीपत्रक तथा रोख पारितोषिक देत फ्लोरेन्स नाईटिंगल पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आले. आरोग्य क्षेत्रात अतिशय महत्त्वपूर्ण समजला जाणाऱ्या सदर पुरस्कार मिळाल्याने कैलासवासी जीबी छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका उषा चंद्रकांत बनकर यांच्यावर सर्वच क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून सदर पुरस्कार मिळाल्याबाबत आनंद व्यक्त करताना कैलासवासी बीजे छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टर निलिमा सोनावणे तसेच शुभांगी वाडकर आदी डॉक्टरांच्या प्रोत्साहनानेच तसेच संपूर्ण डॉक्टर तथा कर्मचारी वर्गाच्या सहकार्याने सदर पुरस्कार मिळाल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच सदर पुरस्कार मिळाल्याबाबत त्यांनी उपसंचालक अशोक नांदापूरकर तसेच डॉक्टर कैलास पवार तथा डॉक्टर शुभांगी वाडकर यांचे विशेष आभार मानले. तसेच आता आणखी जबाबदारी वाढली असून कैलासवासी बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येणारे रुग्ण तथा त्यांच्या कुटुंबियांसाठी अधिकाधिक दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अथक प्रयत्नशील राहणार असल्याची प्रतिक्रिया कैलासवासी जीबी छाया रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका तसेच सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र राज्याच्या राज्यस्तरीय फ्लोरेन्स नाईटिंगल पुरस्कार 2025च्या सन्मानार्थी उषा चंद्रकांत बनकर यांनी दिली. Bureau report, India Times News.